दोस्तांनो, भांडी ही विकण्यासाठी इथं पण आहे. म्हणजे कसं आहे, हे कुंभमेळा म्हणजे आपल्या पंढरपूरची यात्रा कशी त्या पद्धतीने बरोबर असतं, आहे का नाही? हां, तर आता इथं ज्यादा हो, इकडं चल दादा, इथं जरा बीड आहे काय, इथं बीड आहे, जरा जास्त बीड आहे ना, बीड आहे पलीकडं. बघू तर खरं कशाची बीड आहे काय आहे. अशा प्रकारे ट्रॉफिक ही जाम झालेलं आहे दोस्तांनो. तर बघू आपण कशाची भीड आहे, काय भानगड आहे. हे काय गंगा स्नान करते काय लोक इथं बहुतेक. तर ह्या पुलाला आहे ना दोस्तांनो, नंबर दिलेला आहे इथं किती, त्या पलीकडला 28 नंबर. कसं आहे इकडं? इकडं 28 पासून इकडं सुरुवात आहे का? हे 27 असेल मग. हां, हे 27 नंबरचा पूल आहे दोस्तांनो. पलीकडे जायला गंगामया संगमला जायला 27 नंबरचा पूल आहे. तर बघू शकता अशा प्रकारे लोकांची गर्दी झालेली खूप. तर आता इथं भैयाजी रेस मत करो यार इथं. <laughs> चाललंय इथं, काय चाललंय दोस्तांनो बघू शकता तुम्ही. असे जे 10, 5 रुपये, 2 रुपये असे मागणारे लोक असतात इथं. तर चाललंय, बघू अजून कसं कसं चाललंय नियोजन, काय काय चाललंय. दादा चाललाय पुढं चालत. हे काय इकडे पण असं गंगामयाला फूल, आपल्या तर कसं झेंडू, नारळ अशा प्रकारे सगळं भेटतं इथं. अन्नदान होय रे दादा, अन्नदान चालू आहे इथं. काय खायचं का तुला? इथं मग अन्नदान चालू आहे दोस्तांनो. तर असं कसं होतं आपल्या दिंडीमध्ये, कसं थोडक्यात अन्नदान असतं ही सगळं. तर या अशा प्रकारे आहे इथं. तर काय दिव्य काय काय खायला, नुसता भात आहे काय, नुसता भात आहे खायला. चल माघारी, भात आहे नुसतं, नको. तर बघा इथं काय होतं माहिती का, ही अशी लोक बसलेली आहेत शेजवार. ही गंगा म्हणजे पाणी जल नेण्यासाठी डब्बा 10 रुपये, 30 रुपये, 40 रुपये अशा किमतीचं डब्बं आहेत थोडक्यात. आता हे असं गंगाजल नेण्यासाठी फक्त हे बारका छोटा 5 रुपयाला असेल, हे 10 रुपयाला असेल बहुतेक. असं छोटे छोटे डब्बं इथं प्रत्येक पशी. तर अशी लाईनच लागलेली ना दोस्तांनो. आता आपण विचारू शकता हे केवढ्याला डब्बा आहे. भैया, कितने का ये मिलता है?
25 रुपए का.
25 रुपए का मिलता है. आणि बड़ा ये?
ये 20 का.
20 का. आणि बड़ा?
ये 50 का.
50 का. म्हणजे 25, 20, 20, 25, 50 ऐसा कीमती रहता है ना उसका. ओ जल लेने के लिए गंगा नदी में ऐसा थोड़ा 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 थोड़ा. चलो, ठीक है. इधर भी चलता है पूरा गोवा मावा, पूरा लफड़ा है यार. सब लाईन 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 गंगा नदी जल नेण्यासाठी दोस्तांनो ही सगळी अशी. आणि ही घ्यावंच लागतं, कारण का तर माहिती का, ही जाताना बघा, लड़के ने कितना यार ऐसा क्या क्या किया उसको. हाँ, तो खड़ा रहने के लिए. <laughs> ठीक है, ठीक है. खड़ा रहने के लिए उसने खड्डा बना दिया और खड्डे से खड़ा कर दिया. चलो, ठीक है, ठीक है. माँ जी, कितना धंधा होता है रोज का?
ए भाई, कुछ नहीं होता.
अच्छा, कुछ नहीं होता. लेते नहीं क्या आदमी?
वही नहीं.
बोहनी नहीं हो गई अभी. चलो, ठीक है, ठीक है. आएगा, हो जाएगा, कोई बात नहीं. अशा प्रकारे गंगा सगळेजण छोटी छोटी वाटी बिटी सब. दीदी जी, ये कितने को मिलता है? 10 का खाली. चलो, ठीक है. ये नारियल? 30 का. ये पुड़ी? 10 का. कितना दिन होता है रोज का?
आज अभी बोनी भी नहीं है.
नहीं हो गया, बोनी भी नहीं हो. तुम कहाँ, आप कहाँ से आया है? इलाहाबाद से. कितना लोग आए हैं?
हम लोग 10-12 लोग.
10-12 लोग हैं क्या? ठीक है, ठीक है. कितना दिन आए हुए इधर?
अरे, हो गया 10 दिन.
10 दिन हो गया. अभी हो जाएगी ना बोहनी? अभी तो भीड़ हो जाएगी, कम है ना भीड़. हाँ, सुस्त कम है ना भीड़, इसलिए. ये कौन है तुम्हारी माँ?
बुआ है.
बुआ, अच्छा, ठीक है, ठीक है. हाँ, लेंगे लेंगे, कोई बात नहीं. हमारा पहला वीडियो तो निकालने दो यार. <laughs> तुम अकेले आए क्या इधर? आदमी आए?
सब आएगा.
एक, दो, तीन, चार. अच्छा, सब आदमी आए. ठीक है, ठीक है, कोई बात नहीं. चलो, ठीक है, ठीक है. आप कहाँ से आए हैं दीदी?
इलाहाबाद से.
इलाहाबाद से. कितना आदमी आए हैं?
पूरे लोग हैं इलाहाबाद से.
इलाहाबाद से है पूरा लाइन है.
हाँ.
ठीक है, ठीक है, चलो.
सभी लोग प्रयागराज से.
प्रयागराज में है? प्रयागराज में रहते हैं क्या?
जी.
अच्छा, वाह वाह, ठीक है, ठीक है. गंगाजल नेण्यासाठी ही ड्रम लागतो. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 40, 50 असे लोक बसलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इकडं गंगाजल चालू पलीकडं. तर अजून बघू शकता आता इथे पूल आहे ना, हे 25, 27, 28 नंबरचा पूल असेल बहुतेक ह्यो. एक 27 नंबरचा. तर ह्याच्यावरनं संगमला जायला तुम्हाला सांगतो इथून 4 किलोमीटरचा प्रवास आहे पलीकड डायरेक्ट संगम. आणि सगळं इथं जवळजवळ टोटल तुम्हाला सांगतो ही ही 24 असेल का रे?
24 नंबर.
हा, ही हा 24 नंबर सेक्टर आहे.
हा 24 नंबर सेक्टर आहे, पण हा सेक्टर कसा आहे माहिती का? ही गंगा नदीच्या कडेचा सेक्टर, पण हिथं काय झालं आणि जे संगम आहे तो सेक्टर मला वाटतं 20 21, हा 20 21 सेक्टर चा तिथं संगमपाशी जाणारा सेक्टर आहे. तर तुम्ही बघू शकता इथं नान आणि हे पूल, ह्या पूल किती नंबरचा असेल रे?
लय पूल आहे तिथं.
नाही नाही, ह्या 27 नंबरचा पूल आहे, 27.
50 तर पूल आहे.
हा, 27 नंबरचा पूल आहे. लय पूल आहेत मापाच्या बाहेर. तर काय नाही, चला दोस्तांनो, बस झालं. तर इथंच थांबूया. चला, नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दावतो कसं होतंय कसं नाही, बघू शकता तुम्ही. चला, ओके, सगळ्यांना बाय, जय हरी. आणि इकडं.